आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा 36वा भाग. गुरुस्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धैर्यशीलची सकाळची सुरुवात गोड झाली. नेहमीप्रमाणे शिवांगी त्याला घट्ट मिठी मारून झोपली होती. झोपल्यावर पण किती सुंदर दिसते नाही? तो तिलाच पाहत पुटपुटला. तसाच टक लावून मन भरेपर्यंत तो तिलाच पाहत होता. रोजच अशीच सकाळ व्हावी आणि होत आहे. खूप छान फिलिंग येते. असंच हिला मिठीत घेऊन दिवसभर झोपावं. सुकून म्हणतात याला. तो तिच्याकडे पाहतच विचारात हरवला होता की अलाराम वाजला. त्या आवाजाने तोही विचारातून बाहेर आला. त्या आवाजाने शिवांगीला जाग आली. त्याला इतक्या जवळ पाहून ती गांगरून गेली. त्याची तिच्यावर असलेली नजर पाहून तिचे गाल आपोआप गुलाबी झाले होते. तिच्या चेहऱ्यावरचे भाव आणि लाल गुलाबी झालेले गाल पाहून तो समजून गेला नक्की ती काय विचार करतेय. तो तिला गालात हसत पाहत होता आणि अचानक तो तिच्या अजून जवळ गेला. जशी ती डोळे वटारून त्यालाच पाहू लागली. काय कसला विचार करत आहेस? हे बघ तुझे गाल बघ कसे लाल झाले आहेत. तो तिलाच पाहत तिला छेडत होता. त्याच्या बोलण्याने अजून जास्त गोरी गोरी झाली. तिच्या चेहऱ्यावर लाजरे हसू आले. तिच्या या लाजण्याने तो अजून घायाळ झाला. आज काय इरादा आहे बायको? तो भुवया उंचावत तिच्याकडे पाहत म्हणाला. कसला इरादा? काय बोलत आहात तुम्ही? ती न समजूत त्याच्याकडे पाहत राहिली. अजूनही ते दोघेही जवळच होते. ना त्याला भान होते ना तिला भान होते. काही क्षण तर ते दोघेही एकमेकांच्या नजर हरवले. नजरेला नजर भिडली अन हृदयात कालवाकालव झाली. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. एकमेकांचा होणारा स्पर्श हवाहवासा वाटत होता. म्हणून तर अजूनही ते एकमेकांपासून दूर झाले नव्हते. ती अजूनही त्याच्या मिठीत होती आणि तोही तिला मिठीत घेऊन पहुडला होता. ते दोघेही त्यांच्याच विश्वात रममाण होते की पुन्हा एकदा अलारामने त्याचं काम चोख पार पाडले. अलारामच्या आवाजाने दोघेही भानावर आले. तशी ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला झाली.
ती उठणार होती की त्याने पटकन तिचा हात धरला. त्याने हात पकडताच तिच्या हृदयाची जी धडधड फास्ट झालेली, जी नुकतीच नॉर्मल झाली, ती पुन्हा फास्ट झाली. त्याचा स्पर्श तिला वेडावत होता. काय झालं? तिने कसेबसे अडखळत, श्वास नॉर्मल करत विचारलं. तू उत्तर नाही दिले? त्याने विचारलं. कसलं उत्तर? तिने विचारलं. मगाशी काय विचार करत होती ते? की गाल एकदम गुलाबी झाले होते. काही नाही, असंच. आता तुम्ही उठा. किती वेळ असेच लोळत पडणार आहात? चला पटकन उठा. ती त्याचा हात सोडून पटकन पळत बाथरूमच्या दिशेने गेली. ती ज्या स्पीडने गेली ते पाहून तो पोटावर हात ठेवून हसू लागला. ती ज्या स्पीडने गेली ते पाहून तो पोटावर हात ठेवून हसू लागला. अगं कपडे तर घेऊन जा, तुझी इच्छा आहे का की मी आणून द्यावे? तो मोठ्याने ओरडून म्हणाला. त्याच्या बोलण्यात फ्लर्ट दिसून येत होता. त्याच्या बोलण्याने ती गोरीमोरी झाली. जशी फास्ट ती बाथरूममध्ये गेली होती तेवढ्याच फास्ट ती बाथरूममधून बाहेर आली आणि पटकन वॉर्डरोबकडे गेली. कपडे घेतले आणि पुन्हा सुसाट ती बाथरूममध्ये निघून गेली. तिला इतक्या फास्ट जाताना पाहून हसू दाबत धैर्यशील म्हणाला, अगं हळू. त्याचं बोलणं ऐकण्याच्या आधी ती बाथरूममध्ये गेली होती. Good morning everyone. Dhairyasheel पायऱ्या उतरून डायनिंग टेबलवर येत इकडेतिकडे पाहत खुर्चीवर बसत म्हणाला. वहिनी किचनमध्ये आहे, येईलच नाश्ता घेऊन. त्याच्या बाजूला बसलेला शंतनू हळूच त्याच्या कानाजवळ म्हणाला. तू आजकाल जास्त बोलत नाहीये असं नाही का वाटत तुला? तुला स्पोर्ट्स बाईक हवी आहे ना की नको? धमकी देत धैर्यशील हळूच आवाजात म्हणाला. हवीये. शंतनूने पटकन उत्तर दिले. मग हे जे चालू आहे ना, चिडवून डिवचत असतोस ते बंद करायचं, नाहीतर विसरून जायची बाईक. धैर्यशील हळू पण आवाजात जरब ठेवून म्हणाला. हो, मी नाही चिडवणार, पण प्लीज बाईक लवकर आणून दे. शंतनू हळूच आवाजात धैर्यशीलकडे पाहत म्हणाला. हं, आता चूप बस, नाहीतर कॅन्सल होईल. धैर्यशीलने पुन्हा एकदा त्याला प्रेमळ धमकी दिली. तसे शंतनूने एक शब्द तोंडातून काढला नाही.
पैंजणाच्या आवाजाने त्याचे लक्ष किचनमधून येणाऱ्या शिवांगीकडे गेलं आणि एकटक तिला पाहू लागला. पिवळ्या रंगाची साडी नेसली होती तिने आज. तो रंग तिच्यावर खुलून दिसत होता. तिच्या बांगड्यांची किणकिण होत होती. आत्या आणि शिवांगीने सगळ्यांना नाश्ता वाढला. आत्या तुम्ही बसा मी वाढते. शिवांगी आत्याला म्हणाली. नको आपण दोघी एकत्र बसू. यांना नाश्ता वाढू. आत्या म्हणाली. अहो पण आत्या. शिवांगी म्हणाली. अगं बसू आपण दोघी. आत्या तुम्ही दोघी बसा जे हवं असेल ते हाताने घेऊ. असं किती वेळ तुम्ही दोघी उभ्या राहणार? माईंनी म्हटले. माई अगं बसू आम्ही. तुम्ही करून घ्या नाश्ता. आत्या म्हणाल्या. शिवांगी आणि शुभांगी हा आदेश आहे आमचा. समजा पटकन बसा नाश्ता करायला. तुम्ही बसले नाही तर कुणीच नाश्ता करायला सुरुवात करणार नाही. एक नजर बघा. सगळे तुम्हाला दोघांनाच पाहत आहेत. आता तुम्ही ठरवा. ताट कळत ठेवायचं की नाश्ता करायला बसायचं? माई त्या दोघींकडे पाहत म्हणाल्या. तसे त्या दोघी गुपचूप खुर्चीवर जाऊन बसल्या. तसे सगळेजण नाश्ता करायला सुरुवात केली. तुम्हाला ना सवय झाली आहे. एकदा सांगितलेलं ऐकतच नाही. धमकी नाही तर आदेश द्यावा लागतो. आपल्या घरात काही इतके कडक नियम नाहीयेत. रीती परंपरा आपण जोपासून नवीन गोष्टीही आत्मसात कराव्यात. तो काळ गेला आता की सुनेने नंतर जेवण करायचं, पहिले सगळ्यांना जेवायला आणि नाश्त्याला वाढायचं. शिवांगी तू आता या घरची सून आहेस. हे तुझंच घर आहे. सगळे एकत्र जेवायला बसायचं. काय समजलं का मी काय म्हणाले ते? माई शिवांगीकडे पाहत म्हणाल्या. हो माई, लक्षात राहील. शिवांगीने म्हटले. तू असंच बोलतेस आणि पुन्हा वाढायला थांबते. ते काही नाही. आजपासून जर तू थांबली तर बघच. एकदा ताट वाढल्यावर नंतर जो तो हाताने घेईलच की. माई प्रेमळ भाषेत धमकी देतात.
बरोबर बोललीस माई तू. मी किती वेळ तिला सांगितलं आहे, ती ऐकते तर खरं ना. बरं झालं आज तू आदेश दिला. आत्या हसत हसत म्हणाल्या. दादासाहेब सगळ्यांकडे पाहत एक मनातल्या मनात म्हणाले, देवा कुणाची नजर नको लागायला, असंच हसत खेळत राहू दे सगळ्यांना. आता कुठे सगळे एकत्र आलोय. संजयमुळे माझी दमयंती खुश आहे. तिच्या परिवारावर तुझा आशीर्वाद सदैव असू दे. इकडे सगळे आनंदाने छान हसून बोलून नाश्ता चालू होत होता तर तिकडे देशमाने यांच्या घरी रावीने सोनलला सुधारायला सुरुवात केली होती. देशमाने बंगला. सोनल! रावी जी खुर्चीवर बसत होती तेवढ्यात रावीने सोनलला आवाज दिला. हा ताई सोनल म्हणाली. सोनल जी खुर्चीवर बसणार होती ती पटकन सरळ उठून उभी राहिली. काही हवं आहे का ताई? सोनलने विचारलं. अगं तुझं नवीन लग्न झालं आहे ना, नवीन नवरी आहेस तू तर तू लगेच बसतेस नाश्ता करायला. उलट तू स्वतःहून सगळ्यांना नाश्ता सर्व्ह करायला हवा. रावीने एकदम चेहरा भोळा करत म्हणाली. रावीचे बोलणे ऐकून सोनलचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. मनातल्या मनात मला भूक लागली आहे आणि ही बोलत आहे नाश्ता सर्व्ह करायला. चेहऱ्यावर आलेले हावभाव पाहून रावीने गुपचूप मोबाईलमध्ये फोटो काढला आणि धैर्यशीलला पाठवला आणि चेहरा असा का झाला ते थोडक्यात लिहून मेसेज पाठवला. रावी अगं आपण एकत्र बसू की, तिला कुठे एकटीला ताटकळत ठेवायचं. स्नेहलता म्हणाल्या. अगं आई मी कुठे म्हणतेय की तिला ताटकळत ठेवायचं आहे. तूच नाही का जुन्या आठवणी सांगत होतीस, तूही असंच एकटी नवीन लग्न झाल्यावर जेवण आणि नाश्ता वाढायला सांगायचे असं मला अचानक आठवलं म्हणून मी म्हणाले. आई वाढते मी. सोनल चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाली पण मनातून मात्र पुरती वैतागली होती आणि नकळत तिला त्यादिवशी शिवांगीशी जसं बोलली आणि वागली होती ते आठवलं.
जसे करावे तसे भरावे. रावी मोठमोठ्याने मोबाईल पाहतच म्हणाली. रावीच्या बोलण्याने सोनलला स्वतःचं वागणं आठवलं. वरदकडे खुन्नसने पाहू लागली आणि मनातल्या मनात स्वतःशी बोलत होती. त्या दिवशी भाई शिवांगीसाठी थांबले होते आणि हा इथे मस्त नाश्ता करत आहे. सोनल, इडली सांबार वाढ. वरद म्हणाला तशी ती घुशात त्याला वाढू लागली, पण चेहऱ्यावर हसू ठेवून. इकडे रावी तिचा चेहरा पाहून हसू दाबत नाश्ता करत होती. दमयंती, आम्ही निघतो आता. दादासाहेब म्हणाले तशा माई पटकन म्हणाल्या. दादासाहेब, अहो दुपारी जेवण करून जावा, इतकी का घाई करत आहात? नको दमयंती, नाश्ता केला ना आम्ही इथे, आता निघतो आम्ही. दादासाहेब उठून उभे राहत म्हणाले. पुढच्या वेळी जास्त दिवस राहा, घाई नका करू. माई म्हणाल्या. हो नक्कीच, पण आता तुम्ही या सगळेजण. दादासाहेब म्हणाले. हो नक्की येऊ. माई म्हणाल्या. मोहिते परिवार वाड्यातून बाहेर पडला. बाहेर गाड्या एका लाईन उभ्या होत्या. शिवा तो थांबला होता. दुपारी घरी येऊन जाईल सांगितलं त्याने. मोहिते परिवाराने सगळ्यांचा निरोप घेतला. सगळे गाड्यांमध्ये बसले तसे एक एक गाडी गेटमधून बाहेर पडल्या. ते जाताच सरनोबत फॅमिली आत येऊन बसली. दोन दिवस कसली मज्जा आली, कसा वेळ जायचा समजलंच नाही. देवराज म्हणाले. हो तर, सगळे एकत्र असले की अशीच मज्जा येते. आत्या म्हणाल्या. बराच वेळ ते लोक बोलत बसले होते. धैर्यशील, शिवा काहीतरी कामाबद्दल बोलत बसले होते. धैर्यशीलने मोबाईल पाहिला आणि रावीचा आलेला मेसेज पाहून पटकन त्याने ओपन केला आणि फोटो डाउनलोड करून पाहिला. आणि सोनलचा चेहरा पाहून धैर्यशील हसू लागला. शिवाने फोटो पाहिला तर तोही हसू लागला.
आणि अचानक दोघे हसायला लागले. तसे सगळे त्या दोघांना यांना अचानक काय झालं असे पाहत होते. हसू कंट्रोल करत दोघे पुन्हा मोबाईलमध्ये काही कामाचं डिस्कशन करत होते. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.